We'll अहिल्यानगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ नारगे सर व अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कल सर यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या एका महिन्यापासून जे कर्कश्य वाहन व जे बुलेट फटाका जे बॉडीफाईट झाले त्याच्यावरती था, कारवाईची एका महिन्यापूर्वी मोहीम सुरू केलेली त्या मोहिमेमध्ये आमचे कोतवालीचे पोलीस स्टेशन प्रभारी श्री संभाजी गायकवाड साहेब श्री जगदीश बांबळ साहेब आमचे तोफखाना पोलिसीचे इंचार्ज जगदीश मुलगीर साहेब तसेच आमचे ट्राफिकचे पी आय साहेब या सर्व अधिकारी अंमलदार यांनी जे शहरामध्ये मॉडिफाईड सायलेंसर वापरून वेगवेगळे आवाज काढून जे काही सामान्य नागरिकाला जो काही रस्त्यावर त्रास होतो आणि त्याच्यामुळे वेगवेगळे कानाचे व वे इतर जे आजार होतात ते टाळण्यासाठी आपण ही मोहीम राबवलेली हो याच्यामध्ये आपण एका महिन्यामध्ये आप एकशे तीस जे काही बुलेट जे काही मॉडिफाईड सायलेन्स त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे यापुढे पण ही मोहीम आम्ही नेहमीच चालू ठेवणार आहोत आम्हाला आम्हाला सर्व नागरिकांना विशेष करून जे युवा वर्ग आहे त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे काही आपण मॉडिफाईड सायलेन्सर जे आपल्या वाहनाला लावलेले आहेत त्याचा नागरिकाला त्रास होतो तर आपण ते मॉडिफाईड सायलेन्सर ते बदलून घ्यावे जेणेकरून आपल्याला विनाकारण पोलिसांची दंडात्मक कारवाई सामोरे जाण्याची सामची गरज पडणार नाही तसेच जे हे जे मॉडीफाय करत बसतात त्यांच्यावरती बी आम्ही कारवाईचा बडगा उचलणार आहोत परत मला एवढंच सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी जे काही मोटार वाहन कायद्याचे जे त्याचं पालन करावं विशेष करून शहरामध्ये विदाऊट नंबर प्लेट फॅन्सी नंबर प्लेट ड्रंक अँड ड्राईव्हचे असे बरेच वाहनं आहेत तर आम्ही त्याच्यावरती ही कारवाई करणार आहोत